आज छत्रपती संभाजीनगरमधील फोस्टर कॉलेज येथे आपण बघतो आहे, मराठवाड्यातील शैक्षणिक अनुशेष भरून काढण्यासाठी मराठवाड्याचा विकास व्हावा यासाठी एक विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळालं. अनुशेष भरून काढा हाच मराठवाड्याच्या हक्काचा लढा या टॅगलाईनखाली मराठवाड्यातील जे काही शैक्षणिक अभ्यासक आहेत, मंडळी आहेत, विचारवंत आहेत, त्यांची बैठक आज घेण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळालं. या बैठकीमध्ये मराठवाड्याच्या विकासासाठी, शैक्षणिक विकासासाठी काय काय उपाययोजना आहेत, काय काय पदरात पाडावं, त्यावर चर्चा करण्यात आली. फीसमध्ये सवलत मिळवण्यात यावी, जातीय तफावत जी आहे ती शिक्षणामध्ये शून्य प्रमाणात करण्यात यावी, गरीब पाल्याला 50,000 रुपयेपर्यंत स्कॉलरशिप, जिल्ह्यात शासकीय वसतिगृह, ग्रँटेड वसतिगृह, त्याच पद्धतीमध्ये जे काही महामंडळ आहेत त्यांना शैक्षणिक कर्ज जे देतात ते सोप्या पद्धतीने व्हावं, शेतकऱ्यांना ट्रेनिंग देण्यात यावी, नोकर भरतीमध्ये विशेष अशी सवलत देण्यात यावी, महिलांसाठी इंग्लिश कॉलेजेस वाढवण्यात यावी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करण्यात यावं. हे RTच्या जागा ज्या आहे, राईट टू एज्युकेशन ॲक्ट यानुसार प्राथमिक शिक्षण जे मोफत आहे ते माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणामध्ये करण्यात यावं. त्याच पद्धतीने जे काही मराठवाड्याच्या हक्काचं एम्स हॉस्पिटल असतील किंवा विशेष अशा संस्था येणार होत्या त्या काही दुसऱ्या विभागात गेल्या, त्या मराठवाड्याच्या हक्काचं मराठवाड्याला देण्यात यावं. कृषी विद्यापीठांची संख्या वाढवण्यात यावी. गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजची संख्या 2च आहे, ती संख्या वाढवून 3 ते 4पर्यंत करण्यात यावी. त्याच पद्धतीने गव्हर्नमेंटच्या ज्या काही शाळा आहेत, ZP असेल, पंचायत समितीच्या जे महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेंच्या गुणवत्ता वाढवण्यात यावी व त्या सर्व जनतेपर्यंत देण्यात यावे, वाचनालय वाढवण्यात यावी, आश्रमशाळा काढण्यात यावी, शेतकऱ्यांना प्रशिक्षण केंद्र देण्यात यावी, अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळालं आहे. गुणवत्ता असेल, विशेष अशी नवोदय कॉलेज असतील, या कॉलेजमध्ये सुविधा वाढवण्यात याव्या. त्याच पद्धतीने sarthi संस्थेमध्ये विशेष अशी सूट आणि वेगवेगळे कोर्सेस निर्माण व्हावे, स्किल इंडियाच्या माध्यमातून अनेक इंडस्ट्रीयल स्किल्स देण्यात याव्या, अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा आज आपल्याला करण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अक्षय ताटे यांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यावेळी आपण बघतोय बैठकीमध्ये माजी आमदार किशोर पाटील असतील, रंगनाथ बाबूरावजी काळे, SP Jawalkar शिक्षणतज्ज्ञ, याच पद्धतीने कोळगे यांची उपस्थिती आपल्याला बघायला आली. या कार्यक्रमाचं जे प्रस्तावना आहे ती संजयजी काळे यांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. या कार्यक्रमाला प्राध्यापक चंद्रकांतजी भराड, त्याच पद्धतीने नानासाहेब लगाने, ॲडव्होकेट मुश्ताक अहमद आणि विशेष असं आज ज्यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली असे डॉक्टर पुरुषोत्तम भापकर यांनी या कार्यक्रमाला मार्गदर्शन केलं. त्याच पद्धतीने द्वारकाभाऊ पाथरीकर यांनी आपल्या सिंपल अशा या स्टाईलने सगळ्यांना कशा पद्धतीने हे अनुशेष भरून काढण्यात यावं, काढण्यासाठी काय काय उपाययोजना आहे याबद्दलही मार्गदर्शन पाथरीकर सरांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. यावेळी हरिश्चंद्र लगाने पाटील, प्रदीपजी देशमुख जे उद्योजक आहेत त्यांनीसुद्धा स्किल इंडिया कशा पद्धतीने व्हावं याचंही मार्गदर्शन करण्यात आलं. राजीवजी थिटे पाटील असतील, विजय काकडे पाटील, किशोर चव्हाण, भानुसे सर या पद्धतीने अनेक अशा विचारवंतांची आज आपल्याला बैठकीत आयोजन करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आपण बघतोय या बैठकीत काय घडलंय ते बघूया.
शिक्षण आयुक्त असताना सगळ्यात मोठं बजेट आमचं होतं 40,000 कोटीचं. ते सगळ्या डिपार्टमेंटमधलं सगळ्यात मोठं बजेट. पण विचार तसा जर आपण केला तर इतर देशाच्या तुलनेत आमच्या शिक्षणावरचा खर्च अत्यंत कमी आहे. आजचा विषय तसा मराठा समाजामधील शिक्षणाचा अनुशेष तेवढ्यापुरताच खरं तसं तो मर्यादित नाही आहे. मराठवाड्यातलाच अनुशेष खरं म्हणजे असं आपण म्हटलं तर जास्त जसं अनेकांनी ती भावना व्यक्त केली, पण समाजातला फक्त अनुशेष दूर करणं तसं थोडं मुश्किलीचं असतं. पण जेव्हा समाजच मोठ्या प्रमाणावर आहे, सगळ्यांचाच अनुशेष दूर झाला शिक्षणामधला की आपोआपच मोठ्या प्रमाणात जो काही समाज आहे त्याचा पण अनुशेष दूर होण्यास मदत होते. काय करता येऊ शकतं यासाठी? मी आता काल जसं म्हटलं की अन्न वस्त्र निवारा या आमच्या प्राथमिक गरजा आहेत. आता अन्न मिळते सरकार जवळपास 80 कोटी लोकांना देतायचे. वस्त्राचा थोडासा भाग की वस्त्राला काय फार तसं लागत नाही आहे, मुख्य खर्च अन्नाचाच आहे सामान्य माणसाचा. घरं पण मिळत आहे जवळपास सगळ्यांनाच आता. तर याच्याबरोबरच शिक्षण, आरोग्य या गोष्टी जर आम्हाला मिळाल्या, उत्तम आरोग्य आमचं राहिलं पाहिजे, शिक्षण आमचं चांगलं झालं पाहिजे आणि रोजगार संपलं, माणसाच्या आयुष्यात काय राहिलं दुसरं. या तीन गोष्टीवर जिथं काम करायचं जास्त केलं पाहिजे तीच माणसं पुढे जातात, प्रगत होतात, त्यांचा मानव विकास निर्देशांक वाढतो. मानव विकास निर्देशांकाचा जर विचार केला तर आज आम्ही भारतही आमचा खूप 100च्या पुढचा आहे जगामध्ये. महाराष्ट्र समजा 15व्या नंबरवर आहे आपला राज्यामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये जर मराठवाड्याचे आम्ही जिल्हे पाहिले, ऑलमोस्ट 5-6 जिल्हे हे अगदी ॲव्हरेजपेक्षा खूप कमी आहेत, खालीच आहेत. आमच्यापेक्षा खाली असलेले नंदुरबार आणि एक वाशिम.
आपण जालना आणि हिंगोली आपल्यापेक्षा खाली खाली नंदुरबारपेक्षा खाली आपण.
नंदुरबार आणि वाशिम हे जर दोन सोडले तर त्याच्यानंतर आमचे 5-6 जिल्हे मराठवाड्यातले आहेत.
त्यांना बोलून घ्या.
त्याच्यामुळे मानव विकास निर्देशांकाच्या बाबतीत आम्ही खालीच आहोत. मानव विकास आयुक्त आहे, आयुक्तालय इथं निर्माण झाले, काय माहीत नाही त्याचं आता काय किती प्रगती झाली, सगळं पाहण्यासारखंच आहे. खरं म्हणजे आता मी सरकारमध्ये राहिलेला माणूस आहे, अनेक योजना मी राबवलेल्या आहेत, पण जे आहे ते वास्तव ते तर स्वीकारलं पाहिजे, पाहिलं पाहिजे.
मराठा. आणि तिथे नोकरीला कोण लागले? तुम्ही नोकरी नोकरी यांनी काहीच केलं नाही असं म्हणतात ना, त्याला उत्तर मी देतो तुम्हाला सांगतो. सगळे मराठा होते.
कारखाने, बँका,
कारखाना आहे, सहकारी बँका, याच्यात कोणी आणल्या आणि कोण होतं कामाला? सगळे तुमचेच लोक होते. आणि पुन्हा म्हणतात आमच्यासाठी काहीच केलं नाही. अरे तुमच्यासाठी कसं केलं नाही? हे कोणासाठी केलं? जगामध्ये जेवढी धरणं आहे त्याच्या अर्धे धरणं भारतात आणि भारतात जेवढी त्याची महाराष्ट्रात आहे. हे कोणामुळे झालं? आणि धरणं कोणासाठी केले होते? शेतीसाठी केले होते. आता प्रश्न निघाले ते पिण्याच्या पाण्याचे आले, कारखानदारी आले, पण सुरुवात त्याच्यातच झाली ना. एक नाही असे असंख्य प्रश्न सांगता येईल की हे असं समजू नका काही केलं नाही. 33 कोटी लोक अन्नावाचून मोहताज होते. 33 कोटी देव बी तेवढे होते तरी अन्नावाचून मोहताज होते. आज 146 कोटी लोक आहेत आणि 146 राष्ट्रांना आपण धान्य पुरवतो आहोत, अशी परिस्थिती.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
यशवंतराव चव्हाणांचा
जय.
मराठवाड्यातल्या शैक्षणिक हक्कासाठी आणि शिक्षणाचा जो अनुशेष आहे त्याविषयी बैठक पार पडली. आपल्यासोबत काही आयोजक आहेत, मान्यवर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने मराठवाड्याची ही बैठक होती आणि आता नुकताच मराठवाडा मुक्तीसंग्रामसुद्धा जवळ येतोय आणि ह्या अनुषंगाने ही बैठक खूप महत्त्वाची असणार आहे, त्याविषयी जाणून घेणार आहोत आयोजकांकडनं.
मराठवाड्याचा विभागीय आयुक्त म्हणून काम केलेलं असल्यामुळं त्याचप्रमाणे परभणीचा मी मुख्य कार्यकारी अधिकारी होतो आणि या संभाजीनगर शहराचा महापालिका आयुक्तही होतो. मोठा कालावधी मला या ठिकाणी मिळालेला आहे. त्याच्यामुळे मराठवाड्याचे अनेक प्रश्न मी जवळून पाहिलेले आहेत. आता मराठवाड्यामध्ये विविध प्रश्नावर काम झालं पाहिजे, केलं पाहिजे. जो खरं म्हणजे माणसाला मोठं करणारा महत्त्वाचा विषय जो शिक्षण आहे, या शिक्षणाच्या बाबतीत काय काय करता येऊ शकतं या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज ही बैठक आयोजित केली होती आणि मला अतिशय आनंद वाटला की अनेक विषय या ठिकाणी चर्चेला घेण्यात आलेले आहेत. मराठवाड्यातले शिक्षण, शिक्षणाची गुणवत्ता, मुलांच्यामध्ये असलेला एक शिक्षणासंदर्भातलं आवड, नीतिमत्ता हे वाढवण्याच्यासाठी काय काय प्रयत्न करता येतील आणि संपूर्ण समाजामधली सगळी मुलं ही गुणवान कशी बनतील, पुढं कशी जातील, प्रत्येक मुलाला ताकद कशी मिळेल शिक्षणाच्या माध्यमातून, या संदर्भातले अनेक विचार आज मांडण्यात आलेले आहेत. आणि मला अतिशय आनंद वाटला की या भागाचा एक माजी विभागीय आयुक्त म्हणून या भागाच्या विकासासाठी जे पूर्वी काही प्रकल्प सुरू करण्यात आलेले होते, जसे कॉलेज नॉलेज व्हिलेज असेल, मुलांनी व्यवसाय गावात आपल्या स्वतःच्या गावी घेऊन जाणं, चला गावाकडे जाऊ स्वरूपाचा कार्यक्रम असेल, स्कीम्स राबवणं, खरं म्हणजे सरकारच्या स्कीम्स परंतु चांगल्या ताकदीनं कशा त्या राबवता येतील, गावापर्यंत आणि लाभार्थ्यापर्यंत कशा पोहोचल्या जातील यासाठी काही काम जे करता येऊ शकतं, यासाठी सरकारबरोबरच संस्थांच्या बरोबरच आपणही आणखी काही त्यामध्ये भाग घ्यावा आणि लोकांना मदत व्हावी या दृष्टिकोनातनं आज या बैठकीला उपस्थित राहता आलं. मला वाटतं की या मराठवाड्यातल्या काही लोकांच्यासाठी पुढे जाण्यासाठी एक चांगला फोरम हा राहील असं वाटतं.
भापकर साहेब जसं म्हणले तसं खरंच शिक्षणावरती आणि आरोग्यावरती फोकस करण्याची मराठवाड्यामध्ये गरज आहे. गेल्या 48 वर्षापासून शिक्षण क्षेत्रात मी काम करत असताना मगाशी झकेरिया साहेबांनी कसं प्रकल्प, कोणते कोणते प्रकल्प मराठवाड्यासाठी आणले, छत्रपती संभाजीनगरसाठी आणले, तर ते महत्त्वाचे आहेत. आज आम्ही बघितलं की प्राथमिक शिक्षण दर्जेदार असलं पाहिजे, माध्यमिक असलं पाहिजे, उच्च माध्यमिक असलं पाहिजे. आणि मराठवाड्यासाठी आमची ही मागणी असेल की सरांनी मगाशी त्यांच्या भाषणात म्हटलं होतं की free and compulsory education, why for only primary schools? It should be for middle school, it should be for junior colleges and it should be for senior colleges and even if your PhD वगैरेपर्यंत सगळ्यांना मराठवाड्यातल्या मुलांना एक पोषक वातावरण निर्माण झालं पाहिजे. आणि त्यानिमित्ताने आयोजकांनी जी ही चर्चा घडून आणली अतिशय सकारात्मक होती आणि ज्यांनी मराठवाड्याचं नेतृत्व केलं म्हणजे प्रशासकीय, ते भापकर साहेबांना ऐकल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आमच्यातली ऊर्जा परत एकदा जिवंत झाली आणि परत एकदा आपण इम्पॉसिबल हा शब्द काढूनच टाकायला पाहिजे, एव्हरीथिंग is possible असं आलं आणि एकाच कामावर फोकस करता अनेक गोष्टीवर फोकस करायला पाहिजे आणि मराठवाड्यातली माणसं ते करू शकतात हीच प्रेरणा घेऊन आम्ही इथे निघणार आहोत.
मराठवाड्याच्या विकासासाठी बहुत कुछ करना है अपने को, बहुत कुछ. आणि त्यामध्ये आज जे विषय मांडले सर्वांनी, अतिशय महत्त्वाचे विषय मांडले आणि त्यामध्ये भापकर साहेब आल्यामुळं त्याला अजून जरा गती मिळाली.
गती मिळाली.
आणि असे सर्व जर आले तर आपण महाराष्ट्र बदलू शकतो साहेब, मराठवाडाच नाही तर महाराष्ट्र बदलू शकतो, एवढी ताकद या मंडळीमध्ये आहे. आणि म्हणून त्यात आता एकोपा दिसला पाहिजे. पुढच्या मिटिंगला पाहू किती येतात किती जातात, त्याच्यावर समजेल सगळं काही हे आहे. कारण की इथं उद्योगपती आले, शिक्षण महर्षी आले, राजकारणी काही आले, पण राजकारण दूर, ज्याचा त्याचा पक्ष दूर ठेवून आले. आणि जवळजवळ मराठीच जास्त होते, पण बाकीचे होतेच ना, मुस्लिम होते, सगळे होते. त्यामुळं याला जातीपातीचं स्वरूप मी आधीच सांगितलं की जातपात मानू नये, कारण कोणीच आपल्या जातीचं नाही आहे, आपणच आपल्या जातीचे आहोत, संपलं. शेतकरी ही जात, मानव ही जात, संपला विषय.
मीटिंग झाली तर मराठवाड्याचा सर्वांगीण विकास हा फक्त केवळ कागदावर न राहता तो प्रत्यक्षात अंमलात आणा यासाठी सन्माननीय भापकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली लवकरच एक समिती गठीत होणार आहे. त्या समितीमध्ये मराठवाड्यातील प्रत्येक घटकातील समाजातील व्यक्तींनी सहभाग घ्यावा अशी मी या परीने विनंती करतो. आणि याच्यामध्ये कोणताही मराठा समाज किंवा प्रत्येक एक विशिष्ट समाज न राहता केवळ मानवजात आणि मराठवाड्याच्या सर्व समावेशक शिक्षण, आरोग्य प्रत्येक गोष्टीसाठी आता मराठवाड्याच्या विकासासाठी एक संघर्ष होणार आहे. माननीय माजी विभागीय आयुक्त भापकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्याकरिता ॲडव्होकेट मुश्ताक अहमद आता सर्वांना आवाहन करतो की सन्माननीय माजी विभागीय आयुक्त यांचे नेतृत्वाखाली मराठवाड्याचा सर्वांगीण विकास केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष अंमलात यावा यासाठी मराठवाड्यातील कानाकोपऱ्यातील लोकांनी आमच्याशी संपर्क साधून प्रतिसाद द्यावा ही विनंती.